एक नंबर. नाद करते काय, यायला लागते. तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय महाराष्ट्रातील प- पश्चिम घाटावरील स्थित असलेल्या राजधानी सातारा येथे. राजधानी साताऱ्याला ऐतिहासिक आणि पारंपरिक वारसा लाभलाय. त्याचबरोबर तिथल्या पदार्थांनाही एक अनोखी ओळख आहे आणि हीच अनोखी ओळख आपण पाहण्यासाठी जाणार आहे राजधानी सातारा येथे आणि त्यांच्या इथले जे फूड पदार्थ वगैरे भेटतात ना, ते ट्राय करण्यासाठी. तर अं, चला, सगळ्यात आधी आपण आपल्या पहिल्या स्पॉटला व्हिजिट करूया. त्याच्या इथं कोणकोणते पदार्थ, कोणकोणते फूड भेटते ते ट्राय करूया. चला तर आता आजचा जो आपला पहिला स्पॉट आहे ना, तो आहे श्री सम्राट वडापाव सेंटर, तर सातारा येथे. तर तिथे जाऊन आपण पहिल्यांदा व्हिजिट करणार आहे. तर चला, ब्लॉगला पूर्ण बघा, ब्लॉग कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि साताऱ्यामधले अनेक जे जे स्पॉट आहेत ना, ते मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी पुढल्या वेळेच्या व्हिडिओमध्ये तिथं जाऊन व्हिजिट करेल. तर चला, ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपण राजधानी साताऱ्यातला श्री सम्राट वडापाव आहे ना, तिथं आलोय. तिथं आल्यानंतर आता त्यांच्या इथं जे फूड भेटतं ना, ते आपण ट्राय करणार आहे. ते कसं लागतंय ते तुम्हाला सांगणार आहे. चला, पहिल्यांदा त्यांच्या इथं कोणकोणतं फूड आहे ते बघूया आणि त्यातलं आपण एक एक फूड ऑर्डर करूया. बहुतेक आता आज सोमवार असल्यामुळे त्यांच्या इथं उपवासासाठी पण बरंच काही आपल्याला भेटेल, त्यामुळं आपण ते पण ट्राय करूया. तर मंडळी, अशा प्रकारे आपण श्री सम्राट वडापाव सेंटर आहे ना, तिथं आलोय. त्याच्यानंतर आपण ती आल्या आल्या तिथली जी भजी प्लेट होती ना, ती ऑर्डर केल्या. सांगायला गेलं तर भजी प्लेटमध्ये मस्त असा वर सॉस वगैरे टाकून त्यांनी आपल्याला दिलाय. वर मिरची पण आहे. त्याचबरोबर बाजूला अं, शेंगदाण्याची चटणी असते ना, स्पेशल ती चटणी आहे. मग आता आपण ते खाऊन बघूया कसं लागतं. स्टार्टिंगलाच त्याची आपण पहिली बाईट घेतोय आता.
क्रिस्पी आहे एकदम. तुम्हाला सांगायला गेलं तर अ, अख्ख्या सातारा सातारा सोडलं तर अख्ख्या maharashtraत कुठं पण गेलं ना, सगळ्यांची इथं आहे ना म- भजी वडापाव वगैरे आपण घेतला की त्याबरोबर झणझणीत मिरची भेटते. ही बारक्या पोराला विचारलं ना तर ते पण सांगतोय. पण यांच्या इथं मस्त अशी शेंगदाणा चटणी भेटते. शेंगदाणा चटणीमुळं ती जी टेस्ट आहे ना एकदम डबल होऊन जाते. त्यामुळं जी शेंगदाणा चटणी चटणी आहे ना ती पण आपण ट्राय करून बघूया. आणि बरंच सांगायचे बनलं ना यांच्या भज्यांबद्दल तर जास्त याला तेल वगैरे नाही, त्यामुळं ऑइली नसल्यामुळं आपल्या शरीराला आहे ना जो त्रास होतो ना तेलाचा, तो त्रास काय होणार नाही. आणि यांच्या इथं बघायला गेलं तर एवढी गर्दी होते, कस्टमर असं वाट बघून त्यांच्या इथनं भजी वडापाव त्याचबरोबर अनेक पदार्थ आहे त्यांच्या इथं ते ऑर्डर करते. एवढी ऑर्डर वाट बघून कस्टमर जर ते पदार्थ ऑर्डर करते तर काहीतरी क्वालिटी असणार, त्यामुळं तर ते कस्टमर एवढं थांबतोय. तर मंडळी इथं आल्यानंतर आपल्याला समजलं की यांच्यात शाबू वडा आहे ना तो पण भेटतोय. मग आपण तो मागवलाय, तो मागवल्यानंतर आता आपण ते टेस्ट करून बघूया तो कसा लागतोय. एक नंबर, विषय हार्ड आहे. क्वालिटी आहे वडापाव म्हणजे तो खाताना तो टेस्ट लागतो ना, एक नंबर आहे. त्याच्या बाजूला जी अशी खोबऱ्याची चटणी आहे ना, त्यानंतर टेस्ट एकदम डबल होत्या, ते म्हणजे ते खाताना एकदम क्वालिटी वाटतंय. आणि आता आपण ते पूर्ण संपवून घेऊया.
एक नंबर, लाजवाब. तुम्हाला यायचं असेल त्यानंतर पत्ता लय सोपा आहे. आपल्या साताऱ्याच्या स्टँडला आला ना, तिथून थोडंसं समोर आला की इथे सम्राट श्री सम्राट वडापाव म्हणून आहे, तिथे येऊन एकदा व्हिजिट करा. आणि सांगायला गेलं तर आपण आपल्या हॉटेलचे जे review करतो ना, त्यात आता आपल्या हॉटेलच्या पेजला आपण प्रत्येक हॉटेलला तिथलं जे फूड आहे ना, त्या फूडमध्ये आपण त्यांना एक अवॉर्ड देत असतो. तोच अवॉर्ड म्हणजे की यांच्या हॉटेलला आपण देतो आपल्या चॅनलची गोल्डन जुबली, कारण की यांच्या इथलं पदार्थ आहे ना तो एक नंबर आहे आणि कस्टमरचा पण इथं रिस्पॉन्स एक नंबर आहे. तर आपण यांना आपल्या चॅनलची देतो गोल्डन जुबली. चला तर आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटला जाऊया, त्यांच्या इथं जाऊन तिथलं पण पदार्थ ट्राय करूया. चला.
कुठं जायचो आम्ही आता?
आता जायचंय भाऊ बघ आपल्याला एम एच अकरा स्पेशल पैलवान थंडाईला. त्यांच्या इथली जाऊन जी थंडाई आहे ना ती ट्राय करायची. चला, आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटला जाऊया.
हो. होय.
तर म्हणजे अशा प्रकारे आता आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटला आलोय, त्याचं नाव आहे एम एच अकरा स्पेशल पैलवान थंडाई. आता तिथे येऊन आपण त्यांच्या इथली जी थंडाई आहे ना ती मागवल्या. आता ते आपण टेस्ट करून बघणार आहे आणि ती सांगणार आहे ती कशी लागते. अं, सगळ्यात आधी तुम्हाला जर सांगायला गेलं, थंडाई म्हणजे पैलवानांचा जो आवडता विषय आहे ना तो थंडाई. पैलवान म्हणलं की थंडाई तर त्यांचं म्हणजे ते एका प्रकारचं प्रोटीनच आहे. जे थंडाई पैलवान म्हणलं की त्यांना लागतच असतं. आता आता आपण तीच थंडाई आहे ना ती ट्राय करणार आहे. तर आता ती थंडाई आपण टेस्ट करून बघूया कशी लागते. एका प्रकारचा अमृत कसा असतो ना त्या टाईपमध्ये ही थंडाई आहे. आणि थंडाई खायची म्हणलं तर अं, तुम्हाला पण यावं लागते सातारमध्ये एम एच अकरा स्पेशल थंडाई, अं, पहिलवान थंडाईला. आणि तिथे येऊन त्यांच्यातली ही जी थंडाई आहे ना ती ट्राय करायला लागते. थंडाई एक नंबर आहे. आणि असंच तुम्हाला जर थंडाई ट्राय करायची असली ना तर अं, एकदा इथं या, यांच्या इथं येऊन शॉपला व्हिजिट करा. मस्त अशा थंडाईचा आनंद या. थंडाई एक नंबर आहे. आपण ते हॉटेल जे म्हणजे या शॉपचे ओनर आहेत ना त्यांना विचारूया, त्यांना नक्की ही कल्पना कशी काय सुचली.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही कोणत्या गावचे?
वे मालगावचा आहे.
मालगावचं आहे काय? अ, तुम्हाला ही कल्पना कशी काय सुचली की तुम्ही आपल्या या साताऱ्यामध्ये त- पैलवान थंडाई नावाचं तुमचं जे शॉप आहे ते ओपन केलं आणि त्याला मस्त असा प्रतिसाद पण लोकांना भेटतं, तर नक्की ही कल्पना कशी काय तुम्हाला सुचली?
कसे अं, मी त्या पहिल्यांदा पलवानगी करत होतो. पलवानगी सोडल्यानंतर जरा विचार केला की आपण अ, काय करायचा उद्योग, काय करायचा बिझनेस, काय चालू करायचा, असं माझ्या डोक्यात चालू येतं. पण अ, बरेचसे गावाकडे आल्यानंतर ना बरेचसे मुले बाहेरचे माझे जे मित्र वगैरे म्हणत होते की आम्हाला थंडाई तुमची कशी असते, काय असते ते आम्हाला बघायचंय, प्यायचंय, अ, तुम्ही तालमीत पेता, आम्हाला पण व्यायाम झाल्यानंतर थंडाई वगैरे असं प्यायला पाहिजे. मग माझं तसं डोक्यात विचार आला की आपण अ, लोकांसाठी मग एक स्टेडियम आपलं शाहू स्टेडियम गेट आहे आपलं इथं समोर, ह्याच्या समोर आपण थंडाईचं टाकलं तर स्पोर्ट्सच्या मुलांना थंडाई चांगलं एनर्जी ड्रिंक आहे, ताकदीसाठी चांगलं असते, स्टॅमिनासाठी चांगलं असते. मग आपण चालू इथं करू शकतोय. अकॅडमीच्या वगैरे मुलं असतात त्यांना पण एक चांगलं पे एनर्जी ड्रिंक भेटू शकते आणि आपलं एनर्जी ड्रिंक महाभारता वगैरे पासून चालू आलेलं आहे.
हो हो अगदी बरोबर.
मुळं हा, त्यामुळं मग आपण विचार केला की आपण चालू करावं म्हणून आपण असे बिझनेस कल्पना आपण केलं आणि इथं आपण चालू केलं.
तुम्ही बऱ्यापैकी त्या थंडाईमध्ये कोणकोणते म्हणजे असे प- पदार्थ वगैरे वापरतात, नक्की ते कसे प्रकारे तयार करतात, थोडक्यात आम्हाला माहिती सांगताय काय?
अ, कसं आहे, ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ड्रायफ्रुट्स येतात. ड्रायफ्रुट्समध्ये सगळ्यात जास्त बदाम येतात. बदामाची थंडाई असते ती आणि पाच सहा प्रकारचे मसाले असतात. म्हणजे धने असतील, बडीशेप असेल, अ, परत मग वेलची असेल, खसखस असेल, मगजबी असेल आणि मेन असते तर बदाम असतात. ते बदाम आणि तो मसाला सगळा वाटून त्याची थंडाई बनवली जाते.
ओके, ध- धन्यवाद दादा. असं धावपळीच्या जीवनात तर सगळेच केमिकल युक्त स्प्राईट म्हणा, आपलं वेगळे वेगवेगळं असं प- जे प- हे आहेत ना थम्सअप वगैरे, ते सगळे पितच असतात. पण त्याचबरोबर आता अं, आत्ताच्या तरुण पिढीला पण समजलं पाहिजे ना की आपल्या शरीरासाठी काय चांगलं आहे आणि ते ट्राय करायला. मग ते ट्राय करण्यासाठी आपल्या जे लोक आहे, आपली फॅमिली आहे, सबस्क्रायबर्स म्हणतच नाही, आपली जी फॅमिली आहे ना त्यांना सांगून सांगण्यासाठी की तुमच्यासाठी काही ना काहीतरी आपल्या साताऱ्यामध्ये अं, एका नवीन मराठी उद्योजकानं काही ना तो एक प्रोडक्ट चालू केलाय, त्याचं नाव आहे पैलवान थंडाई म्हणून. तर एकदा येऊन त्यांच्या इथे व्हिजिट करा, त्यांच्या इथलं जी थंड आहे ती ट्राय करा, ते तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे. ड्रायफ्रूटने तयार केलेलं आहे आणि ते त्यामुळं एक नंबर आहे. आणि तुम्ही एकदा इथं या, त्यांचा पत्ता मी तुम्हाला सांगतो. आपले जे शाहू स्टेडियम आहे ना त्याच्या समोर आलं ना की तिथंच हे त्यांचं एम एच अकरा स्पेशल पैलवान थंडाई म्हणून आहे. त्यांचं इंस्टाग्रामला अकाउंट पण आहे, त्यांचं याच नावानं अकाउंट आहे. तुम्ही त्यांच्यात जाऊन इंस्टाग्रामला पण फॉलो करा आणि त्यांचे पूर्ण पोस्ट बघून काढा. तर चला हा मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये आणि लवकरच तुमच्यासाठी पुढल्या रविवारी एक आणखी नवीन ब्लॉग घेऊन येतोय. तर हा पण ब्लॉग ला बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.